अर्धी वाटी हिरवे मूग मी रात्री भिजायला घातले होते. आज मी मुगाची सुकी भाजी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी भिजवलेले मूग, दोन कांदे, पाच ते सात मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, पाच सात लसणाच्या पाकळ्या. सगळ्यात पहिला कांदा बारीक कट करून घ्यायचा. नंतर मिक्सरच्या भांड्यात पाच सात मिरच्या आणि लसूण घालून याची जाडसर भरड करून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं. नंतर गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा आणि त्यामध्ये तेलाच्या पळीने एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं आणि कढीपत्ता घालायचा. हे सगळं चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, तीसुद्धा परतून घ्यायची. आता यामध्ये आपण वाटलेलं लसूण आणि मिरचीचं वाटण घालायचं. लसूण आणि मिरचीचं वाटण यातील कच्चापणा जाईपर्यंत ते सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं. नंतर यामध्ये भिजवलेले मूग घालायचं. मूग घातल्यानंतर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. नंतर अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं. आता याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच ते सात मिनिटं चांगलं शिजू द्यायचं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. पाच ते सात मिनिटांनी झाकण काढून चमच्यावर घेऊन हाताने अशा पद्धतीने चेक करायचं मूग शिजले आहे की नाही ते. तुम्ही पाहू शकता मूग छान शिजले आहेत आणि गॅस बंद करायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. तयार झाली आहे झटपट आणि चविष्ट अशी मुगाची सुकी भाजी.